नमस्कार. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहे, या योजनेसाठी किती शेतकरी पात्र ठरले आहेत, याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या योजनेचा अंमलबजावणीबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. राज्य सरकारने 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये किमान 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याची घोषणा केली आहे. एका शेतकऱ्याला 2 हेक्टरसाठी जास्तीत जास्त 10,000 रुपये, तर 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र असेल तर सरसकट 1,000 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये पात्र शेतकरी कोण असणार आहे, तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंदणी केली आहे असे शेतकरी पात्र ठरणार आहेत. 21 ऑगस्टपासून सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल अशी माहिती सध्या तरी प्राप्त होत आहे. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल आत्ताच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.